वाढदिवसानिमित्तानं हा सुंदर आणि दर्जेदार असा आयोजन प्रथम.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे मुं मुंबई महाराष्ट्र केसरी मैदानाला आणि कधी विचार पण नाही केला होता की मुंबईमध्ये पण एवढा मोठा मैदान होईल कधी. दहा फाटीच्या मैदान आहे आणि आपले जे आयोजन करताय साईराज पाटील त्यांच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि खूप चांगला वाटला की मुंबईमध्ये पण एवढा मोठा मैदान झाला आज. त्याला बघायला आम्ही खूप विचार करत होते की सगळे मैदान आपले पुसेगाव, पेडगाव इकडे होत होते, तर पण आज मुंबईमध्ये एवढा मोठं मोठा मैदान होतं आहे. खूप मुंबई जेवढे मुंबईकर आहेत त्यांच्याकडून साईराज साईराज पाटील हे आयोजन करताय इकडचे आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून की एवढा मोठा मैदान इकडे भरवला आणि पहिल्यांदा मैदान बघितलं, खूप मजा येते मित्रांनो. आणि तुम्ही पण बघा सुट्टी विट्टी वगैरे. आणि आपल्या तुम्ही नवीन असेल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो आपल्याला तेजा एक हजार हजार एक हजार एक भेटले आहे आणि आज त्याचं नियोजन बघणार आपण. सोमदादा आणि गौरवदादा याचं नियोजन करणार इकडे मुंबई महाराष्ट्र केसरीमध्ये. चला बघू आपण कसं नियोजन होतं आहे आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा मित्रांनो.
चला, आपली गाडी रेडी झाली आहे. गौरव दादा सकडा घेऊन चाललेले.
आपण सुट्टी वगैरे सगळं ह्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहे.
तीन नंबर तासाला लागली गाडी.
चला तर बघू आपण.
आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे बाईची नवलाई. आज महाराष्ट्र सारा सांगतोय रे आईची नवलाई. हे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय रे ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही.
बाराचा निकाल. बाराचा निकाल.
येत्या रीत त्याची आहे पावर, स्वतःच हाय ब्रँड अँबॅसिडर.
हे सवाल पडता देई उतर, आगरी छावा हाय कट्टर. एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई. एक आवाज देऊन बघा तुम्ही नेहमी हाकेला धावून जाई. अरे राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय र ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे र कोणीच नाही. राहुल भाई ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. योच हाय र ओरिजिनल भाई, त्याच्या पुढे रे कोणीच नाही. अरे महाराष्ट्रात फेमस झाला राहुल भाई छकडेवाला. अरे मथुर किंग नावाला आला, एक हजार एक नंबर वाला. युवा पिढीचा आधारस्तंभ आज जो तो गुणगान गाई. युवा पिढीचा आधारस्तंभ आज जो.
मित्रांनो, सुट्टीवर आलाय आपला teja एक हजार एक आणि त्याच्यासोबत आहे रायबान. आणि आता सुट्टी होणार आहे मित्रांनो. चला बघू आता कशी सुट्टी होते. आणि आपल्या गटाला वजीर वजीर पण आहे, जे मथुरसोबत पळाला होता एकतीस जानेवारीला. हा हे खूप टफ कॉम्पिटिशन झालं मित्रांनो. चला बघू आता कोण होईल विजय. बस बस बस.
चाल बोला चाल.
Rifle win.
तर मित्रांनो, आपला teja एक हजार एक एक छकड्या पाठीमागे होता आणि वजीर त्याच्या पुढे होता. तोच वजीर होता जो मथुरसोबत प पळाला होता एकतीस जानेवारीला. पण आपला तेजा पण खूप चांगला पळाला मित्रांनो. तो एक नंबरची गाडी होती आणि तेजा आपला आहे, आपला तेजा पण चांगला आहे, पण वजीर वजीरला स्पीड जास्ती होता मित्रांनो. तर आता तेजाला घेऊन फार्म हाऊसला चालले मित्रांनो. पण तेजा पण खूप चांगला गेले मित्रांनो, खूप मस्त धावला. एक चकड्याचं अंतर होता. अगर ती गाडी नसेल होती ना नसती होती ना तर पक्का गटाला बसली होती गाडी आपली. पण काय नाही, हा खेळ आहे, जीत आणि हार होते इकडे, काय पण नाही. आता त्याला पण
चालते.
आता बघायला भेटलं, पर आपला बैल कसा पळतोय तो बघायचा होता शुभम दादाला, गौरव दादाला. त्यांना माहीत पडलं की आपला बैल किती पडतोय, किती रेंजला पडतोय. पण माझ्या मताने तो मस्त आपला मस्त चांगला पळाला आपला तेजा. चला मित्रांनो, आता तेजा निघाला घरी आणि मी पण जातो घरी. खूप मजा आला. महाराष्ट्र मुंबई महाराष्ट्र केसरी मैदानात पहिल्यांदा बघितला एवढा मोठा मैदान. चला बघू आता नंतर कोणती शर्यत होणार आहे.